महिला आयोगाच्या अध्यक्षांना या मी आणि आमच्या भगिनी ताई तुम्हाला प्रश्न विचारले त्यावेळेस अति होतंय ही भाषा तुमची. तुम्ही काय केलं?
दखल घेतली असती ना तर आज वैष्णवीची हत्या झाली.
तुम्ही जर दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
वैष्णवीची हत्या.
अति होत नाही मॅडम. मुख्यमंत्री साहेब यांचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्रामध्ये या महिलेला मी आपणास हात जोडून कळकळीने विनंती करतो. या रुपाली ताई पुणे शहरात राहतात. पुणे शहरातनं धायरीवरनं वाकड हे साधारणतः दहा पंधरा किलोमीटरचं अंतर असेल. महिला आयोगाच्या अध्यक्षांना या पीडित असणाऱ्या कसपटे कुटुंबाच्या घरी जायला आठ दिवस लागतात. त्याचबरोबर ज्यावेळेस महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातील नागरिक महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे काही प्रश्नांची उत्तरे मागतात त्यावेळेस ते या कार्यकर्त्यांना, या लोकांना चिल्लरची उपमा देतात. संवैधानिक पदावर बसल्यानंतर तुमची जबाबदारी असती जनतेने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणे. त्याही पुढे जाऊन या रुपालीताई काय करतात तर फेसबुकवरती, सोशल मीडियावरती अपडेट राहतात. त्यांच्या संदर्भामधले काही प्रश्न उत्तर जर काही कार्यकर्त्यांनी केले असेल तर त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात. त्यानंतर या ताई कुठे दिसतात? मोठमोठ्या नेत्यांसोबत या फक्त वावरताना मंत्रालयातल्या कामकाजामध्ये एखाद्या मंत्र्यांनी मंत्रीपद घेतलं तर त्याचा सत्कार करायला गुच्छ घेऊन जातात. त्यानंतर या कुठे दिसतात तर मंत्रालयामध्ये मी खूप काम करते म्हणून त्या ठिकाणी माझी यादी पहा हे दाखवायला दिसतात. परंतु याच रुपाली ताईंना मनाचा खेद वाटला पाहिजे. याच कुटुंबातल्या मयुरी हगवणे जगताप ताईंनी ज्यावेळेस त्यांच्याकडे अपील केलं होतं, त्यांच्याकडे मागणी केली होती, त्या मयुरी हगवणे जगतापांच्या आईने देखील विनंती केली होती, त्याचा मेल देखील आज उघड पडलेला आहे. रुपालीताई, नैतिकदृष्ट्या तुम्हाला या अध्यक्षपदावर राहण्याचा अधिकार नाही, तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. राहिली प्रश्न आजची, आज ज्यावेळेस आम्ही कसपटे कुटुंबाच्या घरी त्या ठिकाणी भेट दिली, सांत्वन केलं, त्यानंतर तुम्ही आलात, तुम्ही सांत्वन केलं. त्याच दुःखित कुटुंबाच्या दारामध्ये सर्वजण तुम्हाला विनंती करत होते की ताई काय या प्रकारामध्ये आपण कारवाई केलेली आहे, हगवणे कुटुंबावरती कोणकोणते गुन्हे दाखल केलेत, हगवणे कुटुंबाला फासावर चढवण्यासाठी तुम्ही काय काय करणार हे सांगत असताना ही प्रतिक्रिया तुम्ही मीडिया समोर द्या सांगत असताना तुम्ही त्या ठिकाणी किती आढावे घेतले. ज्यावेळेस मी आणि आमच्या भगिनी ताई तुम्हाला प्रश्न विचारले त्यावेळेस अति होते ही भाषा तुमची, ही संविधानिक पदाला शोभत नाही. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्रामध्ये या महिलेला जनता प्रश्न विचारून विचारून बेजार करत आणि ही महिला अकार्यक्षम असल्यामुळे, या ताई अकार्यक्षम असल्यामुळे त्यांना त्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. अकार्यक्षमतेच्या विरोधात जनतेला आवाज उठवण्याचा अधिकार आहे. रुपालीताई, तुम्ही राजीनामा द्या.